प्रभु येशू क्षितीवरी आलाया, बघतोची समर्थ सखा. अघ पाशा झड करी तोडाया, तुझ देईल नित्य सुखा.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून मत्तय कृत शुभवर्तमानाच्या अध्याय 12 व वचन 23 मध्ये आम्ही असे वाचतो, तेव्हा सर्व लोकसमुदाय आश्चर्यचकित होऊन म्हणाले, हा दाविदाचा पुत्र असेल काय? जेव्हा प्रभू येशू ख्रिस्ताने त्या आंधळ्या मुक्या व्यक्तीला जो दुष्टात्म्याने ग्रासित होता त्याला बरे केले, तेव्हा लोकांनी हे पाहून त्याच्यावर विश्वास ठेवून त्याच्याविषयी हे म्हटले, हा दाविदाचा पुत्र असेल काय? ख्रिस्ताने वेगवेगळे चिन्ह आणि चमत्कार दाखवले आणि ते इतके अद्भुत होते की ते म्हणाले, हा दाविदाचा पुत्र असेल काय? दाविदाच्या वंशातच ख्रिस्ताचा जन्म होणार होता, ज्याची भविष्यवाणी संदेष्ट्यांच्याद्वारे केली होती. ह्या आश्चर्यजनक प्रतिक्रियेनंतर समस्या ही होती की ते त्याचे उत्तर ऐकण्यासाठी थांबले नाही. अर्थात बुद्धीने ते समजले होते की तो ख्रिस्त आहे, परंतु ह्या विचाराने त्यांच्या आत्मिक जीवनावर कोणताच प्रभाव टाकला नाही. भविष्यवाणी तर ही होती की ख्रिस्त मनुष्य जातीला पापापासून तारण देण्यासाठीच ह्या जगात येणार आहे. जेव्हा त्यांनी ख्रिस्ताला ओळखले तर हे आवश्यक नव्हते का की ते पापक्षमेसाठी त्याच्याजवळ यावे? आज पण ही सुवार्ता तुमच्यापर्यंत पोहोचविली जात आहे. तेव्हा आपल्यामधील बहुतेक जण हे समजतील की प्रभू येशू ख्रिस्त मनुष्य जातीच्या पापाचे ओझे स्वतःवर घेऊन वधस्तंभावर अर्पण झाला, यासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो तर तो तारण आणि पापक्षमा पावतो. परंतु जो कोणी ती सुवार्ता ऐकून त्याच्यावर विश्वास ठेवून जो त्याला आपल्या जीवनात प्रभू आणि तारणकर्ता स्वीकारतात तेच तारण पावतील. परंतु जो कोणी सुवार्ता ऐकून त्याच्यावर विश्वास ठेवीत नाही ते ना तारण पावतील ना पापक्षमा मिळवतील, कारण ही समज त्यांच्यासाठी कोणता आत्मिक लाभ देत नाही. तुम्ही कोणता निर्णय घेऊ इच्छिता?
पतिता ये चल सुचिवायाला, प्रभु येशू पदास धरी. अघ.